आज ना आपण कसली रेसिपी बघणार नाही किंवा किचन टिप बघणार नाही, तर आज आपण हेल्दी टिप इथे बघणार आहे. थंडी चालू झालेली आहे आणि थंडी चालू झाली की आपण अगदी वर्षभराचं जे खाल्लं जातं ते थंडीमध्ये आपण जे खातो ते वर्षभर आपल्या शरीराला त्याची ताकद आणि एनर्जी टिकून राहते. तर आज आपण काय होतं की बाजरीची भाकर किंवा कडधान्य सगळंच आपण खातो असं नसतं, तर एकाच भाकरीमधून आपण सगळ्यांचे प्रोटीन, कॅल्शियम सगळ्या गोष्टी ज्या आपल्या शरीराला आवश्यक असतात जीवनसत्वामध्ये ते सगळ्या एका भाकरीमधूनच आपण खाणार आहे. शुगरवाल्यांना सुद्धा ही भाकरी चालू शकते, डायबेटीवाल्यांना सुद्धा चालू शकते, रेग्युलरवाल्यांना सुद्धा अतिउत्तम आहे. तर इथे साहित्य तुम्ही बघा, चार किलो मी इथे बाजरी घेतलेली आहे, त्यासाठी एक वाटी घेतलेली आहे. वाटीच्या प्रमाणाने रेशनचं तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून घ्यायचं. एक चमचा मेथी घेतलेले, त्याच वाटीने सोयाबीन घेतलेले, त्याच वाटीने मसूर घेतलेली अख्खी, त्याच वाटीने मी इथे मूग घेतलेले, त्याच वाटीने इथे मी मटकी घेतलेली, एक वाटी चणा घेतलेला आहे, एक वाटी काळे जे आपले मटर वाटाणे असतात ते घेतलेले आणि एक वाटी मी इथे उडदाची डाळ घेतलेली. इथे अख्खे उडीद घेतले तरी चालेल. दुसरी गोष्ट, यामध्ये तुम्ही नाचणी घालू शकता, त्यानंतर आळीव थोडंसं घालू शकता, जवस तुम्ही इथे घालू शकता. तर इथे आपण सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. बाजरी आपल्याला व्यवस्थित पहिली साफ करून घ्यायची, नंतर हे सगळं एकत्र करायचं आणि सगळे कडधान्य बाजरीमध्ये मिक्स करायचे. गिरणीवरून चांगली दळून आणायची. याचं तुम्ही थालपीठ करू शकता, भाकरी करू शकता, अगदीच तुम्ही धिरडंसुद्धा याचं बनवू शकता, घावणंसुद्धा तुम्हाला याचं बनवता येऊ शकतं. ही भाकरी जरी तुम्ही एक खाल्ली, स एक दिवसाला एक खाल्ली तरी भरपूर असं प्रोटीन, कॅल्शियम, कार्बोनेट सगळं यामधनं आपल्याला भेटणार आहे. तर अशा पद्धतीने थंडीमध्ये आपल्याला दळण कसं करायचं आणि ते एकाच दळणातून एकाच भाकरीतून भरपूर सारे घटक शरीराला ऊर्जा देणारे कसे भेटतील हे आपण सगळ्यात पहिलं पाहिलेले आहे. थंडी विशेष हे मी दळण करून आणलेले आहे. अगदी तुम्ही चार महिने हे दळण बनवू शकता, या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. एकदम सोपं आहे आणि अगदी शरीराला आपण वेगवेगळे कडधान्य खात नाही, मुलंसुद्धा खात नाही किंवा आपलं खाणं होत नाही, पण जर या पद्धतीने तुम्ही दळण केलं आणि त्याची भाकरी बनवली तर आरामात आपण ती खाल्ली जाते आणि शरीरासाठी उपयुक्त असतं, ऊर्जा देणारे असते, ताकद देणारे असते. थंडीमध्ये ना कडधान्ये, बाजरी हे सगळं खाणं ना खूप फायदेशीर ठरतं, कारण यामधनंच आपल्याला ऊर्जा आणि ऊब आपल्या शरीराला भेटत असते, ताकद भेटत असते. आता इथे तुम्ही ना मूग आणि काळे उडीद जास्त प्रमाणात वापरले ना तरी चालेल. मका यामध्ये तुम्ही थोडीशी वापरू शकता. तुम्हाला थोडंसं गहू, थोडंसं ज्वारी घालायची असेल तर तुम्ही ते सुद्धा यामध्ये घालू शकता. जे तुमच्याकडे कडधान्य आहे ना ते सगळं थोडं थोडं एकत्र करायचं आणि सगळं दळून आणायचं. तुम्ही हे भाजूनसुद्धा घालू शकता, पण नंतर ना आपण भाकरी बनवली की ती भाजणारच असते, त्यामुळे मी भाजलं नाही. फक्त काय करायचं आहे, व्यवस्थित कपड्याने कडधान्य पुसून घ्यायचं आणि हे सगळं एकत्र करून आपल्याला चांगलं बारीक असं दळून आणायचं आणि त्यानंतर ना तुम्ही याची भाकरी, थालपीठ सगळं काही करू शकता. वेगळी भाजणी वगैरे काही गरज नाही आहे थालपीठाची. अशा पद्धतीने आज आपण थंडीमध्ये दळण कसं करायचं, ज्यामधनं आपल्याला सगळे घटक एकाच भाकरीतून भेटेल ते. तर दळण आपलं बनवून तयार झालेलं आहे. गिरणीवरून दळून आणलं की याची भाकरी किंवा थालपीठसुद्धा मी तुम्हाला इथे करून दाखवणार आहे.